शेवगाव शहरात असणारे साई गॅस एजन्सीचे गोडाऊन शहराबाहेर हलवा, प्रवीण शंकर खोमणे यांचे शेवगाव तहसील कार्यालयासमोर उपोषण. आपण पाहतात दैनिक Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे शेवगाव अहमदनगरचे प्रतिनिधी संजय लहासे यांनी दिलेल्या माहितीनुसार शेवगाव शहरातील साई गॅस एजन्सीचे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये गोडाऊन आहे. या परिसरामध्ये मानवी वस्ती असल्याकारणाने व वाढत असलेल्या उष्णतेच्या कारणाने इथे मोठा अनर्थ होऊ शकतो. त्यामुळे हे मानवी वस्तीत असलेलं गॅसचे गोडाऊन तात्काळ शहराबाहेर हलवा, अशी मागणी प्रवीण खोमणे यांनी जिल्हाधिकारी अहमदनगर व शेवगाव तहसीलदार यांच्याकडे केली आहे. परंतु यावर कोणतीही कारवाई न झाल्याकारणाने खोमणे यांनी आज गुरुवारी दिनांक 30 रोजी शेवगाव तहसील कार्यालयासमोर प्राणांकित उपोषण सुरू केलं.
मी प्रवीण शंकर खोमणे, राहणार एरंडगाव भागवत, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. मी आज तहसील शेवगाव यांच्यासमोर यासाठी उपोषणाला बसलो आहे. साई आनंद गॅस एजन्सी हे गेल्या अनेक वर्षापासून कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या जागेमध्ये आहे. ते या परिसरामध्ये मोठी लोकवस्ती असून या परिसरामध्येच हॉस्पिटलसुद्धा आहे. यांनी तात्काळ गॅस गोडाऊन हे शेवगाव शहराच्या बाहेर नेलं पाहिजे. यासाठी मी दिनांक 21/5/2024 रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिले होते, पण निवेदनात कुठलीही कारवाई न झाल्याने आज 30/5पासून मी तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसलो आहे. परिसरात मोठी लोकवस्ती असल्याने, या परिसरात हॉस्पिटल असल्याने याचा परिणाम असा होऊ शकतो. आता उष्णतेचे दिवस आहे उन्हाळ्याचे, इथं जर स्फोट झाला ते जबाबदार कोण असणार आहे? या अगोदर याच्यावर कोणी दक्षता घेतली का नाही? हे अनेक वर्षापासून या जागेतच का आहे? याच्यावर आत्तापर्यंत दक्षता घ्यायला पाहिजे होती. आणि ही गॅस एजन्सीचं गोडाऊन, साई आनंद गॅस एजन्सीचं गोडाऊन हे शेवगाव शहराबाहेर जायलाच पाहिजे होतं, पण याच्यावर आजपर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली दिसून येत नाही.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.